स्थानिक स्वराज्य संस्थेचे बिगुल बहुतेक वाजणार अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीवर सहा मे रोजी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. मुंबई महापालिकेने निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. सहा मे रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या सुनावणीच्या दिवशीच निवडणुकीच्या तयारीसाठी अधिकाऱ्यांना रुजू होण्याचे आदेश दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सरकारी कार्यालयातील कर्मचाऱ्यांना केंद्रीय स्तरावरील अधिकारी पदावर रुजू होण्याचे आदेश दिले आहेत, अन्यथा कारवाई होऊ शकते असे सांगण्यात आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्याने राज्यातील मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवडसह तब्बल तेवीस महापालिकांवर प्रशासकीय राजवट आहे. सर्वच राजकीय पक्षांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि त्यामध्ये ओबीसी आरक्षण हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. सर्वोच्च न्यायालयासमोर हे प्रकरण प्रलंबित असल्यामुळे राज्यात अनेक ठिकाणी चार चार वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मुदत संपलेल्या आहेत. यामध्ये महापालिका एकोणतीस, एकूण नगर परिषदा दोनशे त्रेचाळीस आणि मुदत संपलेल्या नगर परिषदा दोनशे अठ्ठावीस आहेत. एकूण नगरपंचायता एकशे बेचाळीस आहेत, तर मुदत संपलेल्या नगरपंचायती एकोणतीस आहेत. एकूण जिल्हा परिषदा चौतीस आहेत, त्यामध्ये मुदत संपलेल्या जिल्हा परिषदाच्या संख्या सव्वीस आहे. एकूण पंचायत समितीची संख्या ही तीनशे एकावन्न असून मुदत संपलेल्या पंचायत समितीची संख्या ही दोनशे एकोणनव्वद आहे. स्थानिक संस्थांच्या निवडणुका झालेल्या अजून तरी नाही. देशात लोकसभेपाठोपाठ राज्यात विधानसभा निवडणूक झाली, त्यानंतर राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होणार यावर सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी आरक्षणाचा मुद्दा रखडल्याने राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयात याचिका केली होती. या याचिकेच्या माध्यमातून निवडणुका घेण्यासंदर्भात विनंती न्याय न्यायालयाकडे करण्यात आली. तर ओबीसी आरक्षण असो किंवा नसो, मात्र निवडणुका व्हाव्यात अशी याचिकाकर्त्यांची मागणी आहे. प्रतिनिधी परवेज शेख, Maharashtra Samachar.